Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Marathi पत्रकारितेचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त धुळे शहरातील धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे अभिवादनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार हेमंत मदाने, रमेश अण्णा दाने आदी सर्व पदाधिकारी, पत्रकार या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त धुळे शहरातील आपला महाराष्ट्र येथील कार्यालयात सदर आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार उपस्थित होते.
करतो, कारण त्यांच्या पत्रकारितेची प्रासंगिकता ही कायम आहे. याचं कारण असं आहे की आज कॉर्पोरेट क्षेत्राच्या हातात पत्रकारिता गेलेली आहे आणि कॉर्पोरेट क्षेत्रातले लोक हे संपादकाला सुद्धा अकरा महिन्याच्या करारावर ठेवतात. अकरा महिन्याचा करार असलेला संपादक त्याच्या सहकाऱ्यांना बोलवतो, आठ महिने झाल्यानंतर सांगतो की आता तुझे तीन महिने, माझे तीन महिने शिल्लक आहेत, तुमचे तीन महिने शिल्लक आहेत, याच्या पुढच्या काळामध्ये तीन महिन्याच्या कालखंडामध्ये आपल्याला शरद पवारांना शिव्या द्यायच्या आहे आणि मोदींची वाहवा करायची आहे. ते जर कबूल असेल तर राहा, नाहीतर रस्ता धरा. अशा पद्धतीची पत्रकारिता आहे. परंतु पत्रकार हा बातमीशी, स्टोरीशी, संशोधनाशी, अभ्यासाशी आणि बुद्धिप्रामाण्यवादाशी बांधील असतो. त्याचं इमान असतं त्याच्याशी, तो त्याच्या बाहेर जाऊ इच्छित नाही. परंतु स्टोरीमध्ये, बातमीमध्ये, पत्रकाराच्या संशोधनामध्ये कमाई आहे का, नफा आहे का, उत्पन्न आहे का, हे कॉर्पोरेट क्षेत्र ठरवतं. जर तसं नसेल तर त्या पत्रकाराला काही किंमत नाही. म्हणून आता कॉर्पोरेट क्षेत्रातल्या वर्तमानपत्रांमध्ये संपादकीय खात्याचे प्रमुख लोक हे जाहिराती गोळा करत फिरतात, त्यांना टार्गेट दिलेलं असतं. आणि जाहिरात क्षेत्रातले लोक हा संपादक उपयोगाचा आहे की नाही, हा वार्ताहर बिझनेस देतो की नाही, हे ठरवतात.
आपला महाराष्ट्र कार्यालयाला पत्रकार संघाचा कार्यक्रम अभिवादन. बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिनानिमित्त
पूर्वी संपादक ठरवायचे याच्या बातमी लिहिण्याची क्षमता काय आहे, याचा आयक्यू काय आहे, याचा अवकाश पॉलिटिकल काय आहे, हे संपादक ठरवायचे.
मी टाकतो पोलीस.
आता हे स्पेस डिपार्टमेंटचे लोक ठरवतात. असं उलटं सगळं सुरू झालेलं आहे. तरी पण तरी पण पत्रकार असे अनेक आहेत की ज्यांच्या सत्संग विबुद्धीला पटलं नाही, त्यांनी वाहिन्या सोडल्या, वृत्तपत्र सोडले आणि स्वतंत्रपणे आपलं कामकाज सुरू केलं. या सगळ्या परिप्रेक्ष्यामध्ये आपण आपण म्हणजे जिल्ह्याच्या स्तरावर, विभागीय स्तरावर काम करणारी मंडळी असे कचाट्यात सापडलो. एकीकडे अशा पद्धतीचं कॉर्पोरेट क्षेत्र, त्यात काम करणारे माध्यमकर्मी आणि दुसरीकडे दुसरीकडे आपल्यासारखे जिल्ह्याच्या स्तरावर, तालुक्याच्या स्तरावर काम करणारी मंडळी. आपल्या पुढे काय आव्हान आहे? आपल्याकडे केवळ वर्तमानपत्र वाचवण्याचं आव्हान नाहीये. जर जे जी आव्हानं देशस्तरावर आणि राज्यस्तरावर आहेत सांप्रदायिकतेची आत्ता येऊ घातलेली, परवा मग मगाशी हेमंत मलाने सांगत होते संविधानाचा मुद्दा आपण औपचारिक चर्चा करत होतो, तर या संविधानावरच हल्ला होण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि ते त्याचा पाठपुरावा करावा वाहिन्यांनी, पत्रकारांनी, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियांनी, आणि सरकार मधले जे लोक आहेत, मोदी असतील, शहा असतील, अमित शहा यांचा आणि त्यांच्या वातुळ संस्थेचा कार्यक्रम राबवण्याचं जर मीडिया ठरवत नसेल तर त्याला देशद्रोही ठरवण्याचं काम सुद्धा मोठ्या प्रमाणावर चाललेलं आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.